आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्ये वर्षावासाचे आयोजन करण्यात येते. त्यानिमित्त मातोश्री रमाबाई महिला मंडळ मिलिंदनगर चांदूर रेल्वेमधील महिलांनी ध्यान साधना विपश्यना केंद्र येनाडा येथे एक दिवसीय धम्म शिबिरामध्ये भेट दिली. वर्षावास कालावधीमध्ये प्रत्येक विहारामध्ये बौद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ तर कुठे बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्र किंवा धम्मपद असे विविध ग्रंथाचे वाचन केले जाते. त्यामध्ये कधी विचारवंतांचे प्रवचनाचे आयोजन करण्यात येते तर कधी धम्मसहलीचे आयोजन करण्यात येते. अशाच प्रकारचे आयोजन माजी नगरसेवक बंडू आठवले यांनी धम्मसहलीचे आयोजन केले आणि महिला मंडळींना धम्मप्रकाश ध्यान साधना विपश्यना केंद्र येनाडा येथे नेण्यात आले. सदर केंद्र हे भंते सत्यानंद महाथेरो यांच्यामार्फत चालविण्यात येते. एक दिवसीय ध्यान साधना व्यक्तिमत्व विकास शिबिरासाठी कमला गवई यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन येनाडा येथील ध्यान शिबिरासाठी अनेक भंते, प्राध्यापक रवींद्र मुंदे तसेच तिवसा येथील धम्मसेवक सिद्धार्थ मुंद्रे यांची उपस्थिती होती. तर महिला तुळसा खवसे, सावित्री गवई, अरुणा आठवले, संगीता गवई, बेबी आठवले, लता गवई, वंदना दुर्योधन, ललिता डोंगरे, वंदना मेश्राम, मनोरमा रंगारी, अनिता आठवले, कुसुम नन्नावरे आदी महिलांची उपस्थिती होती. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.